अं, मला वाटतंय मी दहा किंवा अकरा वर्षाचा होतो आणि the first thing I cooked, म्हणजे कुक नाही बोलू शकतो मी, पण मी चहा बनवली होती. मी आईला विचारलं होतं की असं हे हे जे तुम्ही जे काय करताय ते कसं करताय. तो अं, आई कुठे काय करते मध्ये जे अरुंधती आहे आणि म- मधुराणी जे आहे, that is completely different, that is completely different. तर ते मला विचारत होते की अं, कशी बॉन्डिंग आहे म्हणजे सगळं.
काय म्हणतोय? सांग तो.
हा, मग मी सांगितलं ना सगळ्यांबद्दल.
कोणाबद्दल? माझ्याबद्दल काय सांग?
हा, की आम आम्ही फक्त टाइमपास करतो ऑफ स्क्रीन. मला वाटत होतं की मग कसं करणार मी, म्हणजे तुम्हाला माहित आहे माझी मराठी कशी, मी थोडाफार मराठीत बोलू शकतो, पण माहित आहे ना तुम्हाला माझी मराठी कशी आहे. नमस्कार, मी ऋषी सक्सेना, म्हणजे आई कुठे काय करते मालिकेतला मिहीर शर्मा, आणि आज मी या लुकमध्ये आहे, म्हणजे अं, वेगळं लुक आहे, वाईट नाही आहे, हे सगळं चेंज झालं आहे, म्हणजे काहीतरी वेगळं झालंय. राऊंड वन क्लिअर झालाय आणि राऊंड टू मध्ये प्रवेश झालाय, म्हणून हे सगळं आहे. आणि हे सगळं गोंधळ चालू आहे आणि संजना आणि अनिरुद्धचा गोंधळ चालू आहे, खूप काही चालू आहे इथे. तर अं, तुम्ही बघताय ना, म्हणजे जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला कळेल की अं, काय काय चालू आहे आणि खूप काही घडणार आहे पुढे. हे फक्त राऊंड टू आहे, राऊंड थ्री आणि राऊंड फोर पण असणार आहे, तर अं, खूप धमाल होणार आहे.
अ, ऋषी, काय सांगशील, तुला हा लुक किती आवडलेला आहे? इवन तुला किचन मधले म्हणजे अ, तू शेफ दाखवलेला आहेस, सो तुला पदार्थ बनवायला आवडतात का?
मला हा लुक खूप आवडतो, म्हणजे हे सगळं टोपी वगैरे, ब्लॅक टोपी, व्हाईट टोपी आणि हे एप्रन वगैरे मला खूप आवडतं हे सगळं. आणि लुक पण छान वाटतं, मला असं वाटतं की खूप छान लुक आहे आणि अं, आम्ही सगळे असंच लुकमध्ये आहोत. तर अं, जे- जेव्हा सग- सगळे एकत्र असतात ना तेव्हा सगळे खूप छान दिसतात, म्हणजे ऑन स्क्रीन खूपच छान दिसतात. तुम्ही बघा, तुम्हाला कळेल. अं, आणि मी हा ऑब्व्हियसली मी खूप कुक करत नाही, म्हणजे मी थोडाफार कुक करू शकतो, असं बेसिक बेसिक चीज सँडविच वगैरे, मॅगी चीज सँडविच, अंडी, चिकन करू शकतो मी, चिकन करी वगैरे आहे, दोन तीन प्रकारची चिकन करी करू शकतो मी, अं, भात, असं बेसिक जेवण बनवू शकतो मी. पण शेफ नाही आहे मी, म्हणजे मिहीर शर्मा शेफ आहे पण ऋषी सक्सेना शेफ नाही आहे.
बरं, मालिकेत मिहीर शेफ दाखवलेला आहे, पण ऋषीने अ, त्याच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा कुकिंग कधी केलं होतं आणि कुठला पदार्थ बनवला होता?
अं, मला वाटतंय मी दहा किंवा अकरा वर्षाचा होतो आणि the first thing I cooked, म्हणजे कुक नाही बोलू शकतो मी, पण मी चहा बनवली होती. मी आईला विचारलं होतं की असं हे हे जे तुम्ही जे काय करताय ते कसं करताय, तर आईने मला सांगितलं की ओके ठीक आहे, मी तुला शिकवतो, शिकवते, पण अं, त्याच्यानंतर तुला बनवावी लागेल आमच्यासाठी. ऐसा मुझे एक एक वादा दिया गया था, एक लुभावना वादा कि सिखाऊंगी पर बनाना पड़ेगा फिर हमारे लिए. ऐसे करके मुझे लगता है की मी दहा किंवा अकरा वर्षाचा होतो अं, तेव्हा मी चहा कसं करता हे शिकलो होतो.
म्हणजे तुझे फ्रेंड्स घरी आलेत आणि काही गडबडीत असं बनवायचं झालं आणि तू बनवलायस आणि ते फसलेलं, असा कुठला पदार्थ आहे का?
मॅगी, फक्त मॅगी. मित्र आले आणि मित्रांसाठी फक्त मॅगी, अजून काही नाही. आणि त्यांच्यासाठी एवढं नाही करायचं, म्हणजे मॅगी खूप आहे. मॅगी म्हणजे मॅगीमध्ये चला थोडासा कांदा किंवा अ, टमाटो कापून टाकलं, फक्त फक्त तेवढंच, म, तिखट वगैरे, बस एवढंच.
बरं, या मालिकेमध्ये आता कॉम्पिटिशन रंगलेली आहे आणि अनिरुद्ध आणि संजना सुद्धा पार्टिसिपेट झालेले आहेत. सो काय सांगशील त्यांच्याबद्दलही? बिहाइंड कॅमेरा तुमचं बॉन्डिंग कसं आहे? इवन बिहाइंड कॅमेरा किती कुरघोड्या चालू असतात तरी सुद्धा?
कंटिन्यू चालू असतं, कंटिन्यूस. मतलब अ, ऐसा लगता नहीं होगा, पर अ, अरुंधति म्हणजे मधुरानी जी, उनके साथ ऐसा देख के लगता है जैसे स्क्रीन पे दिखती है शायद वैसी होंगी, पर ऐसा नहीं है. हम लोग बहुत धमाल करते हैं ऑफ स्क्रीन. मतलब हम मास्टर शॉट्स भी जो होते हैं उसमें हमारा कुछ कुछ अपना चलता रहता है, कुछ तो जोक चलते रहते हैं, कुछ तो कॉमेडी चलती रहती है, उसके बाद भी चलता रहता है ऐसा. तो अ, आई कुठे काय करते मध्ये जे अरुंधती आहे आणि म- मधुराणी जे आहे, that is completely different, that is completely different. तर अ, तिच्यासोबत खूप चांगला बॉन्ड आहे. आणि अ, संजना आणि अनिरुद्ध म्हणजे मिलिंद सर आणि अ, रुपाली, ये दोनों के दोनों they are very very sweet people. मुझे पता है शो में वैसा नहीं लगता, पर they are the sweetest people. मतलब अ, यहाँ पर सेट पे मिलिंद सर हमेशा सबका ध्यान रख रहे होते हैं, सबको कुछ अच्छा खिला रहे होते हैं, बात कर रहे होते हैं. अ, उनके साथ एक अलग अलग टाइप की बॉन्डिंग है. It's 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 a lot of respect, तशी बॉन्डिंग आहे. रुपाली सोबत पण आम्ही आम्ही सेम, रुपाली अ, अ, रुपाली किंवा अ, मधुराणी जी वगैरह, हम लोग खूप गप्पे मारते हैं, हम लोग खूप टाइमपास भी करते हैं. तर अ, तशी बॉन्डिंग आहे. स्क्रीनवर काहीतरी वेगळं रिफ्लेक्ट होतो, पण अशी बॉन्डिंग आहे.
अ, आई कुठे काय करते मालिकेत तुझी एंट्री म्हणजे सरप्राईजच होती.
<laughs>
सो हे जेव्हा तुला कळलं की तुला अ, या मालिकेमध्ये एंट्री करायची, पहिली गोष्ट ही कोणाला सांगितली होतीस की मला अ, या मालिकेत काम करायचं?
तर अ, असं झालं होतं की अ, मला स्टार प्रवाहाबरोबर काम करायचं होतं आणि अ, त्यांना पण माझ्यासोबत काम करायचं होतं, असं होतं. पण काही जमत नव्हतं, म्हणजे डेट्स जमत नव्हते किंवा कॅरेक्टर असं होतं की मला वाटत होतं की मग कसं करणार मी. म्हणजे तुम्हाला माहित आहे माझी मराठी कशी, मी थोडाफार मराठीत बोलू शकतो, पण माहित आहे ना तुम्हाला माझी मराठी कशी आहे. तर अ, काही जमत नव्हतं. पण ड्युरिंग दिस टाइम आई म्हणजे त्यांनी मला विचारलं की आई कुठे काय करते मध्ये असं एक कॅरेक्टर येतोय आणि आणि आई कुठे काय करते म्हणजे directors cut production D K P. मला डी के पी सोबत पण काम करायचं होतं, म्हणजे हिंदीत किंवा मराठीत. मला मला- मला असं माझं असं होतं की काही पण चालेल मला. अं, तर डी के पी सोबत काम करायचं होतं, स्टार प्रवाह बरोबर काम करायचं होतं and it was a perfect combination. आणि आई कुठे काय करते म्हणजे मला असं वाटतंय की स्टार प्रवाह आणि सगळ्यांसाठी आई कुठे काय करते, हे बघा कोणी आलंय. ते मला विचारत होते की अं, कशी बॉन्डिंग आहे म्हणजे सगळं.
काय म्हणतोय? सांग मग.
हा, मग मी सांगितलं ना सगळ्यांबद्दल.
कोणाबद्दल? माझ्याबद्दल काय सांग?
हा, की आम आम्ही फक्त टाइमपास करतो ऑफ स्क्रीन, <laughs> तसं सांगितलं.
रील करायचं ठरलंय ना आपलं?
रील करायचं ठरलंय, पण अं, ती करत नाही कॉमेडी रील्स, ती करत नाही. अं, तिला फक्त डान्स रील्स करायचंय. तर अं, बघू म्हणजे कसं मॅनेज होईल ते बघू. <laughs>
ओके, एक अ, शेवटचा घेतो एक
अं, तर अं, तर मला असं कळलं की असं असं एक कॅरेक्टर आहे आणि आई कुठे काय करते म्हणजे माझ्या हिशोबाने आई कुठे काय करते is a legendary show. आई कुठे काय करते has made a lot of people big. तर अं, आई कुठे काय करते plus Star Pravah plus D K P, तर it was a perfect you know combination for me. Plus the dates dates पण मॅनेज होत होते, तर अं, सगळं जमून आलं. म्हणजे मला असं वाटतं सगळं जमून आलं आणि अं, त्यामुळे I am a part of this show.
अ, नक्कीच अ, ऋषी, तुझ्या शिव या कॅरेक्टरला खूप प्रेम मिळत होता, तसं या सुद्धा कॅरेक्टरला खूप प्रेम मिळेल ही नक्कीच आशा आहे. Thank you so much Rishi आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगतो?
Thank you. मी फक्त एवढं सांगणार की महाराष्ट्राची सुगरण जोडी हे सुरू झालंय ऑन आई कुठे काय करते. तर जर तुम्ही बघत नसाल तर डेफिनेटली आप देखो, बहुत मजा आने वाला है. कारण खूप काही घडतंय, हे फक्त कॉम्पिटिशन नाहीये, म्हणजे खूप <laughs> काही घडतंय कॉम्पिटिशन मध्ये. Competition plus Aniruddha plus Sanjana plus आम्ही लोक पण आहे आहोत, म्हणजे आम्ही अं, खूप मन लावून कुकिंग करत आहोत आणि ते लोक नाही करत पण तरी ते क्वालिफाय कंटिन्युअसली क्वालिफाय करणार आहोत. तर असं खूप काही घडणार आहे. तर अं, नक्की बघा आई कुठे काय करते अढाई वाजता ऑन स्टार प्रवाह.
बरं, जाता जाता एकच प्रश्न, कोण जिंकणार?
ऑब्व्हियसली आम्ही जिंकणार.
Thank you.
<laughs> Thank you.